Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फळं आहेत सगळी आपली, असं सेटिंग झालेलं आहे.
हम्म, Rama Agrotechची कमाल आहे.
मी Rama Agrotech प्रतिनिधी बळीराम बनसोडे यांच्यामार्फत आपण मांडकी या ठिकाणी आपण आलो आहोत आणि ह्या बागासाठी आपण काय वापरलंय काय नाही शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया.
हां.
अगोदर प्रथम त्यांची आपण ओळख करून घेऊया.
हं, नमस्कार, पांडुरंग महादेव आदलिंगे, राहणार मांडके, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नमस्कार, आपली ओळख सांगा. आपण ह्या बागासाठी
या बागासाठी आम्ही Rama Agrotechचे सगळी औषधं वापरली आणि त्यात डाळिंब स्पेशल आणि बायोसमृद्धी, रूट मॅजिक हे असे निमकरंज हे ते वापरलेलं आहे.
ह्या बागा आपण बस दुसरं काय वापरलं वे ह्याच्या व्यतिरिक्त काय वापरलं का?
दु दुस दुसरं रासायनिक हे दुसरं काय ह्याच्या व्यतिरिक्त वापरलेलं नाही, नाही वापरलेलं.
रासायनिक काहीच वापरलेलं नाही.
हां, आता ह्या फळाची साईज झाली साडेतीनशे चारशे.
आता फळाची साईज तुमची काय झाली आहे सर? चारशे झालेली आहे
हां, काय काय पाचशे प्लस झालेलं आहे. हे अशी जी आहे ती काय काय प्लसशे प्लस प्लस आहे.
कसं सुरुवातीपासून तुम्ही कसं नियोजन केलं?
आणि सुरुवातीपासून आम्ही पहिल्यांदा शेणखत घातलं. शेणखत घालून नंतर हे केलं, डोस मारला त्याचा, हे सोडाय दिलेलं Rama Agrotechचं डाळिंब स्पेशल हे.
डाळिंब पेशी.
आणि नंतर मग ते रूट मॅजिक निमकरंज फवारत राहिलो, खालनं सोडत काय.
किती दिवसाला म्हणजे कसं नियोजन?
आता हे केंड सोडतोय ते पाच दिवसाला एक डाळिंब स्पेशल रूट मॅजिक हे सोडतोय, बायोसमृद्धी हे.
आता पण आपण काय काय वापरलं आपलं आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही चिलेटेड, बा मायक्रोन्यूट्रॉन, रूट मॅजिक हे हे सगळं वापरलेलं आहे.
शेगडी मायक्रोन रूट मॅजिक, डाळिंब स्पेशल, बायोसृष्टी
बायोसृष्टी बाकी
साठ वीस.
आता महाराष्ट्रात कसं आहे, डाळिंब शेती म्हणलं की शेतकरी थोडा भीतो, घाबरतो किंवा
हम्म, हम्म. नाही घाबरायचं काय कारण नाही.
कसं करायचं, ते त्यांना काय मेसेज द्यायचा तुम्ही?
हां, नाही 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 घाबरायचं काय काय काहीच कारण नाही. Rama Agrotechचं आम्हाला भरपूर म्हणजे चांगलं समाधान वाटतं, समाधानकारक ह्या वर्षी चालू वर्षी पीक आहे आमचं.
असंख्य कंपनी आहेत मार्केटमध्ये महाराष्ट्रामध्ये, किती पण तुम्ही Rama Agrotech म्हणजे कसं निवडलं, काय त्याचा रिझल्ट?
हम्म, हम्म. बरोबर आहे ना. हां, रामाने ॲग्रोटेक म्हणजे ह्याचा आम्हाला रिझल्ट झाला हो, औषधं सोडली.
बरं, किती दिवसात रिझल्ट भेटला?
रिझल्ट आम्हाला एक एक महिना दीड महिन्यात रिझल्ट आला.
आता सर हे म- म्हणजे Rama Agrotechचे जे प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन कसं करतात?
हां, मार्गदर्शन चांगल्या तऱ्हेने करतात आम्हाला सर.
जसं तुम्हाला सांगाल त्याप्रमाणे तुम्ही सुडील वापरत गेला आणि त्याचा फायदा पण आपला होत गेला.
हो, वापरत गेले. हां, होत गेला.
त्याच्यामध्ये आपण कुठलं काय वापरलं पण नाही आणि मागच्या वेळेस आपण वापरलं होतं, अर्धा अर्ध केलं तर पन्नास टक्के पन्नास टक्के केलं तर त्यावेळेस काय तुमची कंडिशन झाली ती?
वापरलं नाही, नाही नाही वापरलं. हो हो, रासायनिक वापरलं तर केलं केलं तर ते त्यावेळेस आमचं ते जरा तेलकटाचं बी डाग होतं बरंच आणि क्रॅकिंग झालं ते भरपूर.
आता ह्यावेळेस आपलं कुठेही बागात कुठं तुम्हाला जाणवत नाही का तसं?
नाही जाणवत, क्रॅक बी जाणवत नाही आणि तेलकटाचं बी जाणवत नाही.
हां, आणि आणि खर्चाची तपास कशी आहे तुमची त्यात आणि ह्यात खर्चाचं?
आणि आणि खर्च बी कमी आहे, शिवाय खर्च कमी आहे.
हां,
आता बाकी शेतकरी म्हणतात एक वापरलं, एक कॅन्ड वापरलं रिझल्ट आला, दोन वापरलं रिझल्ट आला.
हम्म.
त्यांना काय सांगताल बाबा, कसं शेड्यूल वापरावं लागतं की एक दोन किट?
हम्म, हम्म. नाही नाही, शेड्यूल शेड्यूल वापरला वापरावं लागतं.
शेड्यूलशिवाय काय उपयोग होत नाही, अर्ध्यातनं सोडून उपयोग होतो का?
नाही नाही, उपयोग होत नाही. अर्ध्यातनं सोडून उपयोग होत नाही. ही काय ही वाईस ती वाईस वापरायचंच नाही आपण.
हां,
हे बघा आता हे तर बघा, ही कशी आहे झाड आहे का, किती सेटिंग आहे बघा.
आता ह्यात सेटिंग किती किती सेटिंग किती आहे म्हणजे सरासरी किती आहे सेटिंग ह्याला?
हां, सरासरी ह्याला असेल शंभर सव्वाशे सेटिंग असेल.
शंभर सव्वा सेटिंग.
होय होय, काय न करता एवढं सेटिंग झालेलं आहे.
बाकीचं काही न करता एवढं सेटिंग झाली आहे. आणि आपले स्प्रे आपण कुठलं कुठलं स्प्रे घेतला आपण याला?
हम्म.
हा नाही, स्प्रे आपल्या ह्याला कुठलं फक्त रामा मॅजिक आणि निमकरंज, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला स्प्रे घेतला का?
आणि निमकरंज याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही स्प्रे घेतलेला नाही.
बरं, तुम्हाला प्रत्येक वेळेस स्प्रे घेण्यासाठी तुम्हाला किती त्रास व्हायचा तुम्हाला?
हां, हे अशी फळं आहेत.
आता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फळं आहेत सगळी आपली, असं सेटिंग झालेलं आहे.
हम्म.
आणि आता ह्या हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण बघणार अजून किती वाढते ते.
हां, अजून साईज होणार आहे तरी ह्याची.
याचाच फोटो घ्या, पुढे मांडलं होतं ना आपण.
हे का, हे बघा, हे का.
दाखवा दाखवा दाखवा. कशाची कामाला आहे सगळी, काय वाटतं म्हणजे?
हां, तर रामा ॲग्रोटेकची कमाल आहे सगळे. <laughs> दुसरं काय नाही, काय नाही, काय
दुसरं काय तुम्हाला म्हणजे वाटतं दुसरं काय असं आता इच्छा होईल इथून पुढे वापरायची इच्छा होईल तुम्हाला?
नाही, दुसरं कुठलंच वापरणार नाही आता हे. आम्ही हेच वापरणार.
इतर शेतकऱ्यांना मेसेज काय द्यायचा की डाळिंब बागायतदार आहेत हा ना?
रिझल्ट आहे ह्याचा सांगतोय आम्ही.
पहिलं तुम्हाला ही केंड वगैरे बघून विश्वास बसत होता का?
नाही नाही नाही, पण ते सोडल्यानंतर आम्हाला हे रिझल्ट आल्यानंतरच विश्वास बसायला लागला.
हा, सुरुवातीला होय.
हं.
आणि म्हणजे केंड वगैरे बघितलं असं वाटतं का रिझल्ट देत असेल?
हां, दे देत नसेल असं वाटायचं पहिल्यांदा, पण एकदा सोडलं का नाही, रोज चालू केलं रुटीन व्यवस्थित, म्हणजे रिझल्ट आला ह्याचा.
हां, आता सोडल्यानंतर दुसरं काय टाकायचं टाकू वाटतं का?
कायच टाकलं नाही, नाही टाकू वाटतच नाही, हे त्याचा रिझल्ट असतोय ना.
टाका वाटतं का दुसरं?
बरं, ह्या भागाला आपण काय वापरलंय का मला सांगा दुसरं काय?
हम्म, नाही दुसरं काय
कुठला स्प्रे घेतलाय का निमकरंज शिवाय रामा मॅजिक शिवाय स्प्रे कुठला घेतलाय का?
नाही नाही.
झाडाची कॅनोपी तरी कमी झाली का?
हम्म.
तरी शेत तरी शेतकरी मित्रांनो, असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. फक्त हे फक्त Rama Agrotech करू करू शकतं. आणि हे बघा, हे सेटिंग कसं आहे, हे आत्ता हे जे आपले झालेलं आहे ते अशी कंडिशन आहे.
हम्म.
आपण हार्वेस्टिंग नंतर आपण असंच भेटून देणार आहोत, त्यावेळेस काय साईज होईल आणि बागाची कंडिशन कशी आहे ती पण आपण ब बघू शकणार आहोत. नमस्कार, दिलेल्या माहितीबद्दल नमस्कार.
हम्म. नमस्कार नमस्कार.